Marathi Darshanच्या रसिक मित्रांनो, सनई प्रकाशनाने प्रकाशित केलेली डॉक्टर अशोक राणा यांची पुस्तकं अगदी सवलतीच्या दरात. दडलेला इतिहास उलगडण्यासाठी डॉक्टर अशोक राणा यांच्या पुस्तकांची पाने उघडा. ही पुस्तकं मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा. शहाऐंशी सव्वीस अठ्ठ्याण्णव सत्तावन्न चौतीस.
हा, नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे Marathi Darshan. आपण यापूर्वीच्या भागात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या विचारांचा प्रभाव एकमेकावर कसा झाला आणि दोघांचे संबंध मैत्रीपूर्ण कसे होते यावर माहिती पाहिली. विशेषतः ग्राम स्वराज्य हे महात्मा गांधींचं पुस्तक आणि विशेषतः ग्रामगीता राष्ट्रसंतांचा ग्रंथ, काव्यग्रंथ, या दोन दोन ग्रंथामध्ये काय साम्य आहे यावर सुद्धा बरेचदा आपण माहिती घेतली. या ठिकाणी आपण एका पुस्तकाचा परिचय करून घेत आहोत. हे पुस्तक आहे जिजाई प्रकाशनांनी दोन हजार चौदा मध्ये प्रकाशित केलेलं ग्रामगीतेतील ग्रामनिर्माण पंचक. आता ग्रामस्वराज्य या महात्मा गांधींच्या पुस्तकाचा आधार गाव हे एकक आहे आणि हे एकक जर आपण केंद्र बिंदू मानलं तर देशाचा विकास होऊ शकतो, अशा प्रकारचं सूत्र घेऊन जे ग्राम स्वराज्य नावाचं पुस्तक लिहिलं. आता याच प्रकारचा एक शब्द राष्ट्रसंतांनी वेगळ्या तऱ्हेने वापरला, त्याला ग्रामराज्य त्यांनी म्हटलं, स्वराज्याच्या ऐवजी राज्य म्हटलं. आणि ग्रामगीतेत ग्राम निर्माण पंचक नावाचे जे पाच श्लोक आहेत, पाच अध्याय आहेत, तर त्या पाच अध्यायाचा परिचय या ठिकाणी या पुस्तकात करून दिला. त्या पुस्तक यामध्ये आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की यापूर्वी पण भगवद्गीता आणि ग्रामगीता या दोन ग्रंथांमध्ये जे साधर्म्य आहे त्या त्याचा तौलनिक अभ्यास केला होता, त्यावरही प्रकाश टाकलाय. आणि ग्राम निर्माण पंचक जे आहे ते कसं आहे, त्यात कोणकोणती पंचक आहेत त्याचा परिचय आहे आणि स्वाभाविकपणेच राष्ट्रसंतांच्या चरित्राची सुद्धा माहिती आहे. तर ह्या अनेक अंगांनी आपण या पुस्तकाकडे पाहतो. हे पुस्तक काही वर्षांपूर्वी दोन हजार तेरा चौदाचीच गोष्ट आहे. चौदा मध्ये संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात बी ए सेकंड इयर या वर्षांनी संदर्भ ग्रंथ म्हणून नेमलं होतं आणि त्यामुळे मग अभ्यासक्रमात त्याचा सहभाग झाला. तर अभ्यासकांनी ते विद्यार्थ्यांनी वाचलं असावं आपण ते गृहीत धरतो. विशेषतः हे लिहितानाच हे पुस्तक स्वतंत्रपणे लिहिलं गेलं नाही. मी हे पाच अध्याय शिकवत होतो तेव्हा महिला महाविद्यालयात. शिकवताना विद्यार्थ्यांना कळावं, विद्यार्थिनींना कळावं म्हणून मी त्या ग्रंथावर काही लेख लिहिले. तर ते लेख विद्यार्थिनींना दिले यासाठी की त्यांनी आपले प्रश्न तयार करावेत. आणि पुढे असं वाटलं मला की याचं छोटंसं पुस्तक आपण करावं, तर आम्ही ते प्रकाशकांकडे दिलं, किशोर कडूकडे. पण ते म्हणाले आमच्याकडे पूर्ण ग्रामगीताच टाईप केलेली आहे, तर ती आम्हाला छापायची आहे केव्हा तरी. मग त्याचे पाच अध्याय मी याला जोडले आणि मग अभ्यासक्रमाला जे आवश्यक असतं त्या सगळ्या गोष्टी यात टाकल्या. विशेषतः कठीण शब्दांचा अर्थ हा कारण विद्यार्थ्यांना समजत नाही, बरेचदा इतरांनाही इतर वाचकालाही समजत नाही, तर तो या ठिकाणी शेवटी दिलेला आहे. आणि ग्रामगीतेचे जे महत्व आहे त्यावर कोणी कोणी काय काय लिहिलं आहे, म्हणजे स्वतः विनोबांनी काय त्याबद्दल म्हटलं, श्री श्रीपाद दामोदर सातवळेकर फार मोठे विद्वान होते, त्यांनी त्यावर काय आपलं मत दिलं, संत गाडगे बाबा यांचा फार स्नेह होता तुकडोजी महाराजांचा, त्यांनी काय मत दिलं. तेव्हा विधा महाराष्ट्र विधानसभेचे सभापती बाळासाहेब बारणे होते, साहित्यिक वि स खांडेकर ज्यांना पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मराठीचा मिळाला, आप्पासाहेब पटवर्धन, डॉक्टर V B Kulte, Shirish Navare, ग त्र माडखोलकर, कुसुमावती देशपांडे, मोठी नाव आहे ती, या सगळ्या सोनोपंत दांडेकर, यकरू खाडिलकर, चिंतामणराव देशमुख, बाबासाहेब खापर्डे, पु ल देशपांडे वगैरे, भवानीशंकर नियोगी, वावी मिराशी संस्कृतचे मोठे पंडित आणि अना देशपांडे मराठी साहित्याचा इतिहास ज्यांनी लिहिला, या सर्वांनी ग्रामगीतेची स्तुती केली. अर्थात त्या सगळ्यांचे संबंध राष्ट्रसंतांचे होते, त्यामुळे त्यांनी आपले अभिप्राय दिले. ग्रामगीता आजही आपल्याला जी पाहायला मिळते त्यात मोठ्या प्रमाणात सगळे अभिप्राय हे मुद्रित केले गेले आहेत. तर ह्या सगळ्यांचा परामर्श घेऊन ग्रामगीतेचं जे महत्व आहे ते या ठिकाणी अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला एक गंमत सांगतो या निमित्ताने. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या नावाने नागपूरला विद्यापीठ आहे. मी विद्या नागपूर विद्यापीठाचं नाव राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असं ठेवण्यात आलं. पण जेव्हा राष्ट्रसंतांचे विचार अभ्यासाला नेमायचे असं ठरवल्यावर मग आक्षेप घेतला साहित्यिकांनी की राष्ट्रसंतांच्या साहित्यामध्ये साहित्य मूल्यच नाही, ग्रामगीतेत काही साहित्य मूल्य नाही, कशाला अभ्यास आहे, ज्यांचं नाव विद्यापीठाला आहे त्यांचं साहित्य अभ्यासाला ठेवायचं नाही. अशा प्रकारे एक विचित्र प्रकार नागपूर विद्यापीठात झाला आणि मग त्यावर आंदोलनं झाली आणि आता ते स्वतंत्रपणे अभ्यासाला त्या ठिकाणी आहे. राष्ट्रसंत विचारधारा नावाचा एक पदव्युत्तर अभ्यासक्रम त्या ठिकाणी आहे आणि असे त्याही अभ्यासक्रमासाठी मला लिहिण्याची संधी मिळाली. एक पुस्तक अभ्यासाला आहे, त्यात राष्ट्रसंतांचे चरित्र मी जे लिहिलं आहे ते सुद्धा एम एच्या विद्यार्थ्यांना आहे. गेल्या दोन वर्षापूर्वी, दोन की तीन वर्षापूर्वी एक समतेचे वारकरी गाडगे बाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असा एक लेख माझा बी ए बी कॉम पार्ट वनला अभ्यासाला होता. अशा तऱ्हेने त्या सगळ्या तुकडोजी महाराजांच्या विचाराचं जे काही अवगाहन म्हणा किंवा समीक्षा हे करण्याची संधी मला मिळाली आणि नागपूर विद्यापीठात ते सगळं अभ्यासाला होतं. तर हे जे ग्राम निर्माण पंचक हे जे पाचही अध्याय आहेत त्या पाचही अध्यायामध्ये काय कोणकोणत्या गोष्टी आहेत, तर तुकाराम महाराजांचा प्रभाव हा एक घटक या ठिकाणी घेतला. कारण तुकडोजी महाराजांवर आधीपासूनच लहानपणी तुकडोजी महाराजांवर तुकाराम महाराजांचा प्रभाव होता आणि त्यांनी जे अभंग लिहिले होते त्याला ते तुका म्हणे म्हणत असत. मग त्यांचे जे गुरु होते आडकोजी महाराज यांनी सांगितलं तुका म्हणे तुका म्हणे का म्हणतं तुकड्या म्हणे म्हण. मग त्यांनी आपल्या अभंगामध्ये तुकड्या म्हणे हा शब्द वापरणं सुरू केलं. हे आपण यापूर्वी काही भागात पाहिलं होतं. तर अशा तऱ्हेने तुकाराम महाराजांचा प्रभाव कोणकोणत्या ओव्यांवर आहे याचा परामर्श या लेखामध्ये घेतलाय. आणि ग्रामस्वराज्य हे पुस्तक आणि ग्रामराज्य ही संकल्पना ही तुकडोजी महाराजांनी कशी मांडली आणि विशेषतः त्याचा प्रभाव कुठे कुठे दिसतो त्याचा अंदाज या ठिकाणी घेतलेला आहे त्या पुस्तकाच्या आधारे. आणि राष्ट्रसंतांनी वैज्ञानिक दृष्टिकोन कसा मांडला या ग्रंथामध्ये, या पाचही अध्यायामध्ये, तर त्याची चर्चा या ठिकाणी केली. राष्ट्रसंतांच्या भाषा शैलीचा प्रभाव कसा आहे, ती भाषा शैली कशी आहे, त्यात काही वाक्प्रचार आले आहेत, काही म्हणी आले आहेत, वऱ्हाडी भाषेतले काही आहेत आणि हिंदी भाषेचा प्रभाव आहे. कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज बराच काळ नागपूर किंवा मध्य प्रदेश या भागात प्रवास करत होते किंवा विदर्भात हिंदीचा प्रभाव जास्त आहे, कारण हिंदी भाषिक प्रदेश लागूनच आहे. मध्य प्रदेश हा अमरावती जिल्ह्याला लागून आहे, नागपूर जिल्ह्याला लागून आहे, त्यामुळे ते लोक सहजपणे हिंदी बोलतात. ते हिंदीच्या प्रभावाखालील वाक्प्रचार कसे आले आहेत ग्रामगीतेमध्ये किंवा या ग्रामनिर्माण पंचकमध्ये याचा अंदाज या ठिकाणी घेतलाय. आणि यात अलंकार, साहित्य म्हटलं म्हणजे प्रतिमा आहे, रूपक आहे, उपमा आहे, त्यांना आपण प्रतिमा म्हणतो. अलंकार हा एक भाषेचं एक सौंदर्य असतं, तर ते कसं कसं आलाय त्याचा एकंदर आढावा घेतलाय. हे साहित्याच्या दृष्टीने, वाङ्मयीन दृष्टीने या पुस्तकाचा आढावा या ठिकाणी घेतला. अतिशय एक महत्वाचं पुस्तक दोन हजार चौदा मध्ये किशोर कडू यांनी प्रकाशित केलं, तर हे सुद्धा आपल्याला पुण्याला मिळू शकतं. एवढी माहिती या पुस्तकाबद्दल पुरेशी आहे असं मला वाटतं, म्हणून या ठिकाणी
इतिहास संशोधक डॉक्टर अशोक राणा यांचा विश्लेषणपर ग्रामगीतेतील आदर्श ग्रामनिर्माणाचा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा संदेश पर व्हिडिओ पाहण्यासाठी स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हिडिओवर क्लिक करा आणि ग्रामगीतेतील ग्रामनिर्माणाचे पंचक जाणून घ्या.